नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 231 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4720 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. किल्ले धारूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. औरत शहाजाने सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 452 क्विंटलची, कमीत कमी दर 4670 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4685 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 204 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4438 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4576 रुपये क्विंटल. बुलढाणा धड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. बोरी अरब सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 112 क्विंटलची, कमीत कमी दर 4495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 380 क्विंटलची, कमीत कमी दर 4055 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भंडारा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 4310 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4435 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल.
काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4361 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4564 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 3960 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. तरी होते 2 जानेवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.